Welcome, vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो आणि स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा ही 10 जून 2025 रोजी आहे आणि त्याचा मुहूर्त हा सकाळी सुरू होतोय आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला 1:15 हा मुहूर्त संपतोय.
11:35
तर आपण वडाची पूजा ही 10 तारखेला करायची आहे आणि ती पण
11:35
तर आपण ही पूजा करायची आहे. तर एखाद्याला खूप इमर्जन्सी असेल आणि त्या दिवशी आपण पूजा करू शकत नाही तर ती व्यक्ती दुसऱ्या दिवशीही करू शकतो. पण तुम्ही 10 तारखेला जर पूजा केली तर अतिउत्तम आहे. शक्यतो 10 तारखेलाच पूजा करा. आणि पूजा ही आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण ही पूजा करत असतो, तर सर्वांना माहीतच आहे. आणि सर्व स्त्रियांचा हा आनंदाचा सण आहे. तर सर्व बायका छान आवरून नटून थटून ही पूजा करत असतात आणि सर्व पूजेची साहित्य घेऊन जायचे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण वडाला प्रार्थना करायची आहे, सावित्रीला प्रार्थना करायची आहे आणि 7 जन्म आणि जन्मोजन्मी हाच पती मिळू दे. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते आणि तेव्हापासून पौर्णिमा ही साजरी केली जाते. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते वृक्षाचे झाड म्हणजे वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली आणि त्या प्रसंगी आठवण म्हणून आजही स्त्रिया ही वडाच्या झाडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य पण आहे. महाराज नेहमी म्हणत असतात की वड वड मूळ मूळ, म्हणजेच या विश्वाचे मूळ महाराज आहेत. वड हे अति बहुगुणी औषधी वनस्पती सुद्धा आहे. तर आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे की आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे आणि जन्मोजन्मी हाच पती मिळू दे. तर सर्व स्त्रियांनी प्रार्थना करून छानपैकी पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण 2 कलरच्या साड्या घालायच्या नाहीये, त्यामध्ये काळा कलर आणि पांढरा कलर आहे. तर काळा कलर हा अशुभ मानला जातो पूजेसाठी, त्यामुळे आपण काळा कलर नाही घालायचा आहे आणि पांढरा कलर पण घालायचा नाहीये. आपण महादेवाला वगैरे पांढरा कलर घालू शकतो, पण दुसऱ्या देवांसाठी आपण घालायचा नाहीये. तर बाकीचे तुम्ही कुठलेही कलर घालू शकता, त्यामध्ये लाल, हिरवा, पिवळा, तर केशरी जो पाहिजे आहे तो तुम्ही कुठलाही घालू शकतो. आणि बांगड्या या शक्यतो आपण काचेच्या घालायच्या आहे आणि हिरव्या कलरच्या घालायच्या आहे. तर हिरव्या कलरच्या काचेच्या बांगड्या ह्या पूजेसाठी शुभ मानल्या जातात आणि आपल्या पतीच्या आयुष्यासाठी घातल्या तर त्या खूपच चांगल्या आहे. आणि त्यामध्ये आता काही बायका ह्या मेटलच्या घालतात, वेल्वेटच्या निघाल्या आहेत, खूप साऱ्या निघाल्या आहेत. तर तुम्ही किमान पूजेपुरत्या तरी तुम्ही त्या दिवशी हिरव्या बांगड्या घाला आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. तर पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत, अत्तर, कापूर, पंचामृत घ्यायचं आहे, पूजेचे वस्त्र घ्यायचे, विड्याची पाने घ्यायची आहे, सुपारी घ्यायची आहे, पैसे घ्यायचे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा, आंबा, दुर्वा, फुले, हळदी कुंकू, अक्षदा, कापूर, फुलवात, अगरबत्ती आणि त्यासोबत गहू आणि आंबे पण घ्यायचे आहेत. तिथे गेल्यानंतर आपली पूजा झाल्यानंतर आपण सवासणींची ओटी भरायची आहे. 5 सवासणींची ओटी भरून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पूजा करायची आहे आणि घरी आल्यानंतर छानपैकी फोटो काढायचे आहे. तर सर्वांचं आवडीचं म्हणजे फोटो काढणं आहे. तर परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.